आग धरणी लाल होती तिजा लंबे लंबे बाल धरणी लाल होती तिजा लंबे लंबे बाल <laughs> ललित भाऊ पुढे गाण्याचे निर्माता ललित भाऊ शिंदे यांच्या चॅनलला गाणं येत आता गाणं घेत आहे इंस्टाग्रामला असू किंवा आता नवरात्रामध्ये मी सुद्धा आमच्या बहुकुळ ह्या गाण्यासाठी हजूर बक्षित आलं धन्यवाद गाणं चालू व्हायच्या उद्या चिरंजीव ह्याच्याकडून सुद्धा पाचशे रुपयाचं बक्षीस द्या गाण्यासाठी गाणं चालू व्हायच्या आधीच ते गाणं म्हणजे आग धरणी लालो धरणी माझी बसली माझी माझे बंधू सुधीर जाधव ते कुठं असतं त्यांनी टेज यायचं लवकरच कुठं सुधीर कुठं कुठे त्याच्या पण आवडीचं गाणं आहे म्हणून सुधीर जाधव माझी अडमाई बसली त्या डोंगरी महालात त्या डोंगरी महालातन चांदी रावळात वळा ती कशी बसली त्या डोंगरा ते सांगितलं गाण्यास आग धोरण इला ती तिचं लंबे लंबे बाग धरण लोहळ्या ती तिचं लंबे लंब अग गुलाबी साडी आणि लाली लाली ला गुलाबी साडी आणि लाली लाली कोणी कोणी गाणं ऐकलं हात वर करा एकदा बरं कोणी कोणी गाणं ऐकलंय जर नस ऐकलं तर गाणं लगेच युट्यूब ला ऐकायचं गाणं हाय युट्यूब ला ललित भाऊ शिंदे ऑफिस राजांना गाणं आहे ते गाणं अगं धरणीला लोळा तिथे लंबा लंबे धरणीला लोळा तिथे लंबेला

काय म्हणायचं त्यांच्या आवडीचं गाणं आता गाण्यात काय सांगितलं लाडा चालेक बसला आईच्या बाजूला लाडा चाले कसला आईच्या बाजूला भली भाऊ गाण्याक लक्ष पाहिजे तुमचं गाणं आग लाडा चले कसला आईच्या बाजूला म्हणणार नक्की

त्यांच्या सुद्धा चायलेला माझं नक्की म्हणणार मी आणि त्यांना सुद्धा तेच गाणं आवडत गुरुगुरु नंदिनी ताई कांबळे तुम्ही दिसले पाहिजे जाऊ नका वा वा त्यांच्याकडून सुद्धा या बारक्या भावाला प्रेमाची भेट पाचशे रुपये वा धन्यवाद சாாயட பசல ஆயுத माझी भेट दिली त्यांच्यावर सुद्धा आमचे तलवारीची धार हाय का नाही का नाही किशोर भाऊ आमची तलवारीची धार किशोर भाऊ आमचे तलवारीची धार

మరిచిదా ఆ కిషేర तेच गाणं म्हणायचं का दुसरं बापू आणि विशाल नक्कीच गणेश भाऊ ना हे गाणं झालं म्हणजे की ते गाणं घेतो गणेश भाऊ गणेश भाऊंच गणेश भाऊ जायचं नाही गाणं शिवाय <द्णाग> त्यांना बघून पडतो साऱ्याला वध त्यांना बघून पडतो साऱ्याला

ललित भावने काही वेळा कशी बसवली सगळ्यांनी मूर्ती कर बघायचे आणि मूर्ती कशी बसवली तुला बसवली गे वाऱ्यात बाळग ललित आता पुस्ती तुला रोज तुझी बसवली तुला तुला बसवली गे वाऱ्यात बाळग तुला ऐकलंय त्यांना तर माहीत असंजाने नाही ऐकलं त्यांनी गाणं ऐकलं त्या गाण्यात काय सांगितलं स्वतः गीत कर गायक कर गायक गीत गीतकार गायक म्हणजे भाऊ सगळ्यांना काय सांगितलंय तुला बसवली गे देवा रे आता बाळ गेला लिहित नाही अडा माझा कट्टर बघतोय तो दहा दहा पाच पाच लाख रुपये तिच्यासाठी घालवतोय एकदा ललित भाऊ जोरदार काय तरी वाजवा असा कार्यक्रम कुणीच भरवत नाही पन्नास ते शंभर कलाकार असं बोलवणं म्हणजे कुणाचा दम नाही काही येडा मुळे त्या ललित भाऊनी आजचा जो कार्यक्रम आहे वर्धापन दिनाचा तो असा खूप सुंदर भव्य दिव्य कार्यक्रम पार पडलाय म्हणून मला जाताना सांगायचंय तुला बसवली का दे वरे आता पाळलं ना आता पुस्ती तुला रोज पुनम तुझी आरा दिन गाण्यात लजी भाऊ गाण्यात सांगितलं पुस्ती तुला रोज पुनम आरा मग पुनम काय कुठं झोपल्यात पूनम ताईवर चाललेत भाऊ इथे येणारच कारण की त्यांचं गाणं आहे सांगितलं काय तुला बसवली का देवाऱ्या बाळगालीत ना अग पुस्ती तुला रोज तुम तुझी आराधी <laughs> <laughs>